जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोलीस भरती संदर्भात दोन महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. एक आहे मेरिट लिस्ट आणि दुसरं आहे म्हणजे महत्वाचं अपडेट. बघा, सगळं काही पोलीस भरती संदर्भात महत्वाची अपडेट असेल, लिस्ट असेल, सर्व काही तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करा. त्या ठिकाणी पोलीस भरतीबद्दल संपूर्ण माहिती तसेच महत्वाचे प्रश्न सुद्धा दिले जातील, त्यामुळे त्याचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या. दुसरी गोष्ट मित्रांनो, एक प्रेस नोट जाहीर झालेली आहे, ते म्हणजे कशा संदर्भात आहे ते बघून बघूया आपण. तर बघा, ही जी काही प्रेस नोट जाहीर झालेली आहे नांदेड जिल्हा पोलीस भरती दोन हजार तेवीस संदर्भात आहे. तर यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की नांदेड जिल्हा व जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई व बँड्समन पदाची लेखी परीक्षा जी काय आहे ती वीस जुलै दोन हजार चोवीस ला होणार आहे. कुठं होणार आहे? स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, विष्णुपुरी, नांदेड या ठिकाणी. लक्षात घ्या, वीस तारखेला ही लेखी परीक्षा होणार आहे नांदेड जिल्ह्याची. ठीक आहे. आता जी काही महत्वाची पुढची जे काय आहे ते पण आता पाहणार आहोत. त्यामध्ये खास करून मेरिट लिस्ट समावेश आहे. तर बघा मित्रांनो, ही मेरिट लिस्ट लागलेली आहे अमरावती जिल्हा. कोणता जिल्हा? तर अमरावती या जिल्ह्याची मेरिट लिस्ट लागलेली आहे. आणि यानुसार आपण आता पाहणार आहोत किती मेरिट लिस्ट लागली, काय लागली, संपूर्ण माहिती. तर बघा मित्रांनो, ही ओपन कास्ट ची यादी आहे. या ओपन कास्ट नुसार फायनल कट ऑफ जे आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, जे काही पुरुष उमेदवार आहे एकशे बत्तीस मार्काला पुरुष उमेदवारांची मेरिट लागली आहे ओपनची एकशे बत्तीस मार्काला, म्हणजे ओपन कास्ट वाला जो पण असेल तो एकशे बत्तीस मार्कावाला या ठिकाणी सिलेक्शन झालेला आपल्याला दिसतोय. अमरावतीची लिस्ट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, जे काही पोलीस पाल्य आहे या पोलीस पाल्याची फक्त चौऱ्याण्णव मार्काची या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. बघा, पोलीस पाल्याची फक्त चौऱ्याण्णव मार्काची लिस्ट लागलेली आहे. अनाथ जे आहे, अनाथ कॅन्डिडेट, त्यांची फक्त पंच्याण्णव मार्काची लिस्ट लागली आहे. म्हणजे शंभर दीडशे पैकी फक्त पंच्याण्णव मार्कावरती त्यांचं सिलेक्शन झालं आहे. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन जे आहेत त्यांना शंभर मार्काची फक्त लिस्ट लागलेली आहे या ठिकाणी, फक्त शंभर मार्क ओपन मधून बरं का, कास्ट वाईज नाही, अजून कास्ट वाईज तर कमीच लागेल, ही ओपनची सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर जे काही भूकंपग्रस्त आहे त्यांची एकशे तेरा मार्कावरती ओपनची लिस्ट क्लोज झालेली आहे. त्याच्यानंतर जे काही महिला उमेदवार आहे, महिला उमेदवार आहे त्यांची एकशे सोळा मार्कावरती मेरिट क्लोज झालेली आहे, ओपन महिला उमेदवार, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जे काही खेळाडू आहेत त्यांची एकशे एकोणावीस मार्काची मेरिट लागलेली आहे. जे काही खेळाडू आहेत त्यांची एकशे एकोणावीस मार्काची मेरिट लागलेली आहे ओपन कास्ट मधून. प्रकल्पग्रस्त सुद्धा या ठिकाणी एकशे बावीस मार्काची लिस्ट आपण पाहतोय प्रकल्पग्रस्ताची. या सगळं लाईव्ह तुमच्या समोर दाखवतोय मी. त्याच्यानंतर होमगार्ड जे आहेत ते होमगार्डची एकशे चोवीस मार्कांची लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे होमगार्डची. त्याच्यानंतर मित्रांनो ओपन सर्वसाधारण कॅन्डिडेट एकशे बत्तीस मार्काची लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे ओपन कास्ट. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघूया आपण. तर बघा एससी कास्टची मेरिट किती लागलेली आहे बघा एससी कास्ट. बघा एससी कास्ट सर्वसाधारण उमेदवार जे आहे तो एकशे पंचवीस मार्कावरती सिलेक्शन झालेला आहे त्याचा. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकतो एकशे पंचवीस मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. जे काही महिला उमेदवार आहे या महिला उमेदवारांची एकशे तेरा मार्कावरती लिस्ट लागलेली आहे. एक्स सर्व्हिसमॅन जे आहे त्यांची फक्त ब्याऐंशी मार्कावरती या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे अमरावती जिल्हा. त्याच्यानंतर S T caste, S T caste सर्वसाधारण उमेदवार एकशे नऊ मार्काची या ठिकाणी फक्त मेरिट लागलेली आहे. आणि जे काही महिला उमेदवार आहे त्या महिला उमेदवारांची एकशे सात मार्काची या ठिकाणी मेरिट आपल्याला पाहायला मिळतंय. ठीक आहे, एक सर्व्हिसमॅन झालं, महिला झालं, एस टी कास्टचं पण पुढे आहे का अजून नाही. बघा पुढे त्याच्यानंतर मित्रांनो व्हीजेए म्हणजे व्हीजेएनटीए किंवा एनटीए याची सर्वसाधारण उमेदवारांची मेरिट एकशे एकोणतीस मार्काला या ठिकाणी लागलेली आहे. आणि जे काही महिला उमेदवार आहे त्यांची मेरिट एकशे बारा मार्कावरती या ठिकाणी क्लोज होताना आपल्याला दिसतीये. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं बघूया आपण मित्रांनो. तर पुढचं आहे एनटीबी. एनटीबी सर्वसाधारण कॅन्डिडेट एकशे तीस मार्कावरती या ठिकाणी मेरिट लागलेली आहे आणि महिला उमेदवार जे आहेत ते एकशे एक नऊ मार्कावरती या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एनटीसी, एनटीसी च सुद्धा सर्वसाधारण उमेदवार एकशे सव्वीस मार्काची मेरिट लागली आहे आणि महिला उमेदवारांचं एकशे सोळा मार्काची मेरिट या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळणार. एनटीडी एकच जागा होती आणि त्या ठिकाणी मेरिट लागली आहे मित्रांनो एकशे एकोणतीस मार्काची. एसबीसी एकच जागा होती त्या ठिकाणी मेरिट लागली आहे मित्रांनो एकशे पंचवीस मार्काची. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघूया. तर बघा ओबीसी ची मेरिट किती लागली आहे, तर ओबीसी ची सर्वसाधारण उमेदवार एक सर्व्हिसमॅन नव्वद मार्कावरती एक सर्व्हिसमॅनचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर महिला रिझर्वेशन एकशे दहा मार्क मार्कावरती महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर होमगार्डचं एकशे चौदा मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे या ठिकाणी होमगार्डचं. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त एकशे सोळा मार्कावरती या ठिकाणी क्लोज झालेला आहे. खेळाडूंचं एकशे सतरा मार्कावरती या ठिकाणी क्लोज झालेला आहे. आणि सर्वसाधारण कॅन्डिडेट जे आहे एकशे अठ्ठावीस मार्काला सर्वसाधारण कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि इथं सिलेक्ट पार्ट टाइम चला म्हणजे अनुकंपावाले असतील बहुतेक, एकशे सत्तावीस मार्काला क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर बघा एसबीसी बघा, ठीक आहे, एसबीसी च बघूया, एसबीसी चा किती वर क्लोज झाला इथे. तर एसबीसी सर्वसाधारण उमेदवार एक्स मॅन एकशे पंचवीस वरती थांबलेला आहे. एकशे पंचवीस सर्वसाधारण उमेदवाराची मेरिट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. महिलांचं फक्त अठ्ठ्याण्णव मार्काला मेरिट या ठिकाणी लागलेली आहे. ओके, त्याच्यानंतर सर्वसाधारणचं एकशे पंचवीस मार्कावरती क्लोज झालेला आहे एसईबीसी चं. त्याच्यानंतर पुढचं मेरिट बघा ईडब्ल्यू एस. ईडब्ल्यू एस सर्वसाधारणच जागा होता आणि या सर्वसाधारणमध्ये एकशे अठरा मार्कावरती ईडब्ल्यू एस क्लोज झालेला आहे. ते पण महिला उमेदवारांचा. एक्स मॅनचं एकशे वीस वरती क्लोज झालेला आहे आणि सर्वसाधारण उमेदवार एकशे बावीस मार्कावरती या ठिकाणी ईडब्ल्यू एस क्लोज झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ओपन वेटिंग लिस्ट अमरावती शहर. अच्छा, वेटिंग लिस्ट पण दिलेली आहे बघा, वेटिंग लिस्ट तुम्ही पाहू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये. ही संपूर्ण जे काही लिस्ट आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळूनच जाईल. मित्रांनो, अशाच अपडेट चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.